नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये अशी एक ओळ सांगणार आहे, ती ओळ आपल्याला आपल्या घराच्या भिंतीवर लिहायची आहे. ही ओळ आपण घराच्या बेडरूममध्ये, हॉलमध्ये किंवा स्वयंपाक खोलीमध्ये देखील लिहू शकता आणि या ओळीचा चमत्कार तुम्ही स्वतः बघाल, त्यांचा अनुभव तुम्हाला येईल. प्रत्येक स्वामी भक्ताला या ओळीवर विश्वास आहे आणि त्याचा चमत्कार देखील त्यांना माहीत आहे. आपण जी ओळ भिंतीवर लिहिणार आहोत ती ओळ स्वामींच्या मंत्रातील ओळ आहे, म्हणूनच ही ओळ आपल्याला आपल्या घराच्या कोणत्याही दिशेच्या भिंतीवर लिहायची आहे. ही ओळ लिहित असताना अशा ठिकाणी लिहायची आहे की त्या ओळीवर आपली सहज नजर जाणार आहे. ज्यावेळी तुम्ही बेडवर झोपता त्यावेळी ती ओळ आपल्याला डोळ्यासमोर दिसावी अशा प्रकारे बेडरूममध्ये ती ओळ लिहायची आहे किंवा हॉलमध्ये बसल्यानंतर ती सहज आपल्या समोर येईल, आपल्याला वाचणे शक्य होईल अशा ठिकाणी ती ओळ लिहायची आहे. आपण जास्तीत जास्त वेळ ज्या ठिकाणी घालवतो त्या ठिकाणी ती ओळ लिहायची आहे. जेव्हा तुम्ही हारलेला असाल, तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असतील, खूप प्रश्न पडलेले असतील किंवा अडचणींच्या घेऱ्यामध्ये अडकलेला असाल, काय करावे काय नाही असे जेव्हा वाटेल तेव्हा आपल्या घरामध्ये गेल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही बसणार आहात त्या ठिकाणीच तुम्हाला ती ओळ म्हणायची आहे. ती ओळ अशी आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे घराच्या भिंतीवर लिहायचे आहे आणि ते वाचायचे आहे. ह्या ओळी तुम्ही हाताने लिहू शकता किंवा याचे स्टिकर मिळते, ते स्टिकर लावले तरी चालते. तुम्ही ह्या ओळी बेडरूममध्ये, हॉलमध्ये किंवा स्वयंपाक खोलीमध्ये असे कुठेही ह्या ओळी लिहू शकता. एवढेच नव्हे तर तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये किंवा दुकानामध्ये देखील ह्या ओळी लिहू शकता. असे केल्याने स्वामी सदैव आपल्या सोबत राहतील. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अशक्य गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी शक्य होतील. चमत्कारिक शक्ती सदैव आपल्या सोबत राहील. सर्व अडचणीतून आपल्याला बाहेर काढतील. ज्यावेळी त्या ओळी आपण वाचू किंवा पाहू त्यावेळी आपला आत्मविश्वास वाढेल. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपले सर्व कामे पूर्ण होतात. आपल्याला अपयश कधीच येत नाही. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कुणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.